पावसाचा सीझन आहे आणि या पावसाच्या सीझनात मालवण तालुक्यात म्हणा किंवा कोकणात म्हणा बऱ्याच ठिकाणी सुंदर वातावरण, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या रम्य वातावरणात मी तुमच्यासाठी आत्ता एक नवीन सिरियल चालू करतो आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, Kokan Gajali यूट्यूब चॅनलवरती. हो, आपण जे ऐकताय ते नक्की एक सिरियल चालू करतोय. ती म्हणजे त्या सिरियलचं नाव असं असणार आहे की गोष्ट बाबल्याची. आता ह्यो बाबलो नक्की काय करता, सकाळी उठल्यापासून रात्री झोपापर्यंत काय करता, ह्या तुमका ह्या गोष्ट बाबल्या या कार्यक्रमात तुमका बघूक गावताला. तर ह्याचे वेगवेगळे भाग आहेत, तर ते भाग आपण या कोकण Kokan Gajali या यूट्यूब चॅनलद्वारे आपण आजपासून बघूक सुरुवात करतो. चला तर मग लवकर जाऊया, बाबलो नक्की आता सकाळी उठल्यापासून काय करता ह्या बघूया. तर मित्रांनो, गोष्ट बाबल्याच्या या कार्यक्रमात आज पहिल्या भागात सुरुवात करूया. सकाळी गेलोय बाबल्याकडे, पण बाबलो काय झोपान उठलेलो नाही. बाबलो सूज झोपलो, सकाळी आठ वाजले तरी मेलो झोपलो. पण वाडीत अशी बातमी लागली की बाबल्याची आज मॅच होती. पण कधी ती ह्या म्हाका काय माहीत नाही, पण मॅच हो असाही माहिती. आणि पोरांनी थोड्या वेळान कुकारे घालूक सुरुवात केली. कुकारे म्हणजे गावच्या पोरांचे कुकारे घालणे किंवा शिटिये मारणे, म्हणजे हे त्यांचो संकेत ह्यो की बाबा आज काहीतरी करूचा हा. आणि हे बी शिटिये बिटिये ऐकल्याबरोबर बाबलो ताडकन उठलो आणि गेलो पोरांकडे. पोरांकडे गेल्याच्या नंतर काय, मॅचीची तयारी चालू, मॅचीची तयारी चालू. बाबल्याचा नाव नाही मॅचीच्या टीमीत, अकरा जणात बाबल्याक खंय ठेवल्यानी बाराव्या नंबरवर. बाबल्याचा सणाकला बाबलो तो काय ना काय कांड करतलो. बाबल्यान गेलो घराकडे आणि जुलाबाचे दोन गोळी टाकून सरबत करून हाणल्यान आणि देवचे कोणा दिल्यान ते दिल्यान, पहिल्या ओपनर बॅटमनांकच दिल्यान. आणि त्या दोघांका जी काय लागली हगवण, टूर टूर पारपूर फुरफुर शा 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 शिरा घातल्यान त्या सगळ्या खेळावर. आणि नंतर काय, कॅप्टनाचो डोळो गेलो बाबल्यावर. बाबल्या बाबलो भियालो असा म्हटल्याबरोबर. म्हटलं काय रे? नाही म्हटलं आता त्याका लागले जुलाब दोघांका, बॅटिंग पहिलो करतलो कोण? तब तू काय तर बघ असा सांगल्या. आणि सांगल्याबरोबर आणखी मग सांगल्या नाही म्हणतात तुयाच कर. बाबलो म्हणतात तुया सांगतस तर मी या उतारतय. असा म्हटल्याबरोबर बाबलो खुश झालो अडे तर. आणि घराकडे गेलो, फाटके बूट बीट घालून बिलून जसो काय बाबलो स्वतः सचिन तेंडुलकर समजाक लागलो. आणि गेलो खेळाक. खेळाक गेल्याबरोबर थंयसर पहिलो बॉल टाकल्यान बाबल्याक. बाबल्याक पहिलो बॉल टाकल्याबरोबर गेलो बाबल्याच्या कानाक घासान. बाबलो वायच वाटावलो. बाबलो भियालो, बाबल्याचो झालो सुदूर बुदूर. मग काय बाबल्यान म्हटल्यान बॉल जर नाही मारलं तर बाहेर जाऊन हे माहीत हे माका शिल्लकाक ठेवचे नाही, हे मारतले, त्यापेक्षा बॉल मारलेलो बरो. आणि दुसरो बॉल बेंबियेच्या देठापासून जो वड काढून जो मारल्यान डायरेक्ट बॉल खंय सावतिनीच्या परड्यात. सावतिनीच्या परड्यात जाऊन म्हटलं आता बॉल आणतो कोण नाही, थंयलो किलेस. बाबल्यान सांगल्यान भिया नको, बॉल हाणूची जिम्मेदारी माझ्या आहे, मी हडेसून सावतिनीक जाऊन गजालीत रंगवतोय, तुम्ही जाऊन परड्यातून बॉल घेऊन यावा. असा म्हटल्याबरोबर पोर धावले परड्यात. ह्यो बाबलो सावतिनीक गजालीक रंगवल्यान, चाय बी पिल्यान. तवसर सावतिनीचो पाटल्या जरा कुत्रो आराडलो. कुत्रो किती आराडता म्हणून सावतीन बघूक गेली. जाऊन बघता तर तवशिनीवर सगळे पोर काढत तवशीची. व तवशीच्या याला याक तवसा ठेवक नाही पोरांनी, सगळ्यांनी खिशात भरल्यानी कोण खाता. आणि सावतिनीक बघल्यावर पोर जीव घेऊन पळाले. आणि ही घरात इली आणि तिका समजला ह्या कारस्थान कोणचा, बाबल्याशिवाय ह्या कारस्थान कोण करूचो नाही. आणि बरोबर भुतून येऊन बाबल्याक बांधान घालून जे बाबल्याचे दोन सुजवल्यान होत काय ता माका माहित नाही, काय सुजवल्यान हे कमेंट करून कळवा. आमच्या कानारात भेटू पुढच्या व्हिडिओत.